नमस्कार, मी गौरी बैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvishesh. दोन फेब्रुवारी सोळाशे सव्वीस हा इंग्लंडच्या इतिहासातला एक महत्त्वपूर्ण दिवस होता. या दिवशी जेम्स प्रथमचा मुलगा चार्ल्स प्रथम हा इंग्लंडचा राजा बनला. चार्ल्स प्रथमचे राज्याभिषेक सोहळे हे मोठ्या उत्सवात पार पडले. त्यांच्या राज्याभिषेकाने इंग्लंडच्या इतिहासात एक नवीन अध्याय उघडला. चार्ल्स प्रथमचा राजा म्हणून हा काळ इंग्लंडच्या इतिहासात सर्वात महत्त्वाचा होता. त्याच्या राजवटीत इंग्लंडमध्ये धार्मिक आणि राजकीय अस्थिरता ही कायम राहिली. त्याने संसदेच्या अधिकारांवर अंकुश लावण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे इंग्लंडमध्ये गृहयुद्ध पेटलं. शेवटी चार्ल्स प्रथमला पराजित करण्यात आलं आणि त्याला मृत्यूदंड देण्यात आला. त्याच्या मृत्यूनंतर इंग्लंडमध्ये गणराज्य स्थापन झालं. अॅडॉल्फ हिटलरच्या नेतृत्वाखालील नाझी पक्षाने जर्मनीची संसद ही बरखास्त केली. या घटनेनंतर जर्मनीमध्ये लोकशाहीचा अंत झाला आणि हिटलरच्या तानाशाही राजवटीचा उदय झाला. या घटनेची सुरुवात रेहस्टागच्या इमारतीला लागलेल्या आगीने झाली. ही आग कोणी लावली हे आजही निश्चितपणे सिद्ध झालेलं नाहीये. पण हिटलरने या आगीचा फायदा उठवत जर्मनीमध्ये आणीबाणी जाहीर केली आणि सर्व राजकीय स्वातंत्र्यावर बंदी देखील घातली. याचाच फायदा घेत त्याने संसदेची सत्ता हस्तगत केली आणि नॅशनल सोशलिस्ट पार्टीला एकमेव वैध पक्ष घोषित केलं. रेहस्टाग बरखास्त झाल्यानंतर हिटलरने जर्मनीमध्ये एक दमनकारी शासन उभारलं. दोन फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न हा भारतीय क्रिकेट इतिहासातला एक महत्त्वपूर्ण दिवस होता. या दिवशी भारताने न्यूझीलंडचा चेंबूर मैदानावर झालेल्या कसोटी सामन्यात दहा विकेट्सने पराभूत करून आपला पहिला कसोटी विजय प्राप्त केला. हा विजय भारतीय क्रिकेटसाठी एक टर्निंग पॉइंट ठरला. भारताने एकोणीसशे बत्तीस मध्ये इंग्लंड विरुद्ध आपला पहिला कसोटी सामना खेळला होता, परंतु त्यांना विजय मिळवता आला नव्हता. त्यानंतर अनेक वर्षांपर्यंत भारतीय संघाला कसोटी सामन्यात विजय मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला होता. न्यूझीलंड विरुद्धच्या ह्या सामन्यात मिळालेल्या विजयाने भारतीय क्रिकेट प्रेमींना नवीन आशा निर्माण केली आणि संघाला अधिक आत्मविश्वास देखील प्राप्त झाला. या विजयामागे भारतीय खेळाडूंचे कठोर परिश्रम आणि त्यांची एकजूट ही होतीच. भारतीय गोलंदाजाने न्यूझीलंडच्या फलंदाजांना चांगलाच धाडस दाखवून दिला आणि फलंदाजांनी संयमित खेळ करून विजयात देखील योगदान प्राप्त केले. हा विजय भारतीय क्रिकेटसाठी फक्त एक सामना नाही तर एक युगच बदलून टाकणारा ठरला. या विजयानंतर भारतीय क्रिकेट संघाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपली एक वेगळी ओळख देखील निर्माण केली.
नानासाहेब गोरे, मधु लिमये आणि जगन्नाथराव जोशी यांच्यासारखे प्रमुख स्वातंत्र्य सैनिक गोव्यातील तुरुंगात मुक्त झाले. या मुक्तीने गोवा मुक्तीसंग्रामात एक नवीन ऊर्जा ही भरली आणि स्वातंत्र्य लढ्याला चालना देखील मिळाली. गोव्यातील पोर्तुगीजांच्या अन्यायकारक शासनाविरुद्ध लढा देण्यासाठी हे स्वातंत्र्य सैनिक अनेक वर्षांपासून तुरुंगात होते. त्यांच्या मुक्तीने गोव्यातील स्वातंत्र्य लढ्याला एक नवीन दिशा मिळाली आणि स्वातंत्र्य लढ्यातील कार्यकर्त्यांना प्रेरणा देखील प्राप्त झाली. या मुक्तीने गोवा मुक्ती संग्रामाची चळवळ अधिकच उग्र बनली आणि पोर्तुगीजांना गोवा सोडून जाण्याची वेळ आली. गोव्यातील तुरुंगातून नानासाहेब गोरे, मधु लिमये आणि जगन्नाथराव जोशी यांची मुक्तता ही गोवा मुक्ती संग्रामातील एक महत्त्वपूर्ण घटना होती. या मुक्तीमुळे गोव्यातील स्वातंत्र्य लढा अधिकच तीव्र झाला आणि पोर्तुगीजांना गोवा सोडून जाण्याची वेळ आली. दोन फेब्रुवारी हा दिवस मराठी ज्ञानकोशाचे जनक डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर यांच्या जन्मदिवसाचा आहे. केतकर हे केवळ एक ज्ञानकोशकारच नव्हते, तर एक समाजशास्त्रज्ञ, कादंबरीकार, इतिहास संशोधक आणि विचारवंत देखील होते. त्यांचे सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे महाराष्ट्रीय ज्ञानकोश. एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एकोणतीस या काळात केतकर यांनी स्वतःच्या मेहनतीने महाराष्ट्रीय ज्ञानकोशाचे तेवीस खंड हे प्रकाशित केले. यासाठी त्यांनी चौदा वर्ष संशोधन आणि लेखन देखील केले. एन्सायक्लोपीडिया या इंग्रजी शब्दासाठी केतकरांनी ज्ञानकोश असा मराठी प्रतीक शब्द बनवला. त्यांनी युरोपियन विद्वानांना मताला सरसकट प्रमाण न धरता राष्ट्रवादी भूमिकेतून ज्ञानकोशांचं कार्य पूर्ण केलं. असं म्हणतात की कमीत कमी काळात ज्ञानकोश लिहून व्हावा म्हणून केतकर यांनी दोन्ही हातांनी लिहायची सवय देखील ठेवली होती. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियम मनरेगा देशातील दोनशे जिल्ह्यांमध्ये लागू करण्यात आला. हा कायदा देशातील सर्वात मोठा रोजगार हमी कार्यक्रम आहे आणि याने ग्रामीण भारतातील गरीब कुटुंबियांच्या जीवनात एक क्रांतिकारी बदल घडवून देखील आणला. मनरेगाचा मुख्य उद्देश हा ग्रामीण भागातील कुटुंबांना दरवर्षी शंभर दिवसांचे हमीयुक्त रोजगार प्रदान करणं हाच होता. या कायद्याअंतर्गत ग्रामीण भागातील कुटुंबातील कोणत्याही सदस्याला ज्याला कामाची गरज आहे त्याला शंभर दिवसांचं काम देण्याची शासनाची जबाबदारी आहे. या कामाबद्दल त्यांना निश्चित वेतन दिलं जातं. या योजनेमुळे ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी झाली, लोकांची खरेदी शक्ती वाढली आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील चालना प्राप्त झाली.